पहा इकडे एका दुकानदारानं काय केलं, 500 रुपयाच्या दराने 15 टेबले खरेदी केले, 300 रुपयाच्या दराने 20 खुर्च्या खरेदी केल्या आणि 250 रुपये वाहतुकीला खर्च पण आला. म्हणजे एकूण अगोदर त्यांना खर्च किती केला हे काढूया, है ना. त्यानं हे सर्व खरेदी करत असताना त्याचा झालेला खर्च म्हणजेच खरेदी किंमत असं म्हणूया आपण. पाहूया खरेदी किंमत, त्याची खरेदी किंमत किती आहे बरं ते बघू, ते काढू अगोदर. पहा काय केलं त्यानं, 500च्या दराने 15 टेबले घेतले, 500 गुणाकारामध्ये 15 टेबल म्हणजे 15 टेबल बरोबर किती झाली उत्तर त्याचा, किती खर्च आला त्याला, 15 5 75, 15 5 75, 75 आणि हे राहिलेले 2 शून्य देऊन टाका, किती झाले 7500 रुपयाचे 15 टेबल खरेदी केले त्यांना. हे झाले त्याची खरेदी किंमत टेबलावरची. आता खुर्च्यांची खरेदी किंमत 300 गुणाकारामध्ये खुर्च्या 20 खरेदी केल्या, 20 त्रिक 60 आणि 2 शून्य म्हणजे 6000 रुपयामध्ये त्याने खुर्च्या खरेदी केल्या. आता परत बघा काय काय केलं बघा, मी कशा प्रकारे मांडणी करतोय, तुम्हालाही तिथे परीक्षेत करता आली पाहिजे आणि पटापट उत्तरं सोडवायचे अशा प्रकारची मांडणी करून. परत त्यांना वाहतुकीसाठी किती खर्च आला, 250 रुपये खर्च आला, है ना. हे वाहतुकीचा खर्च, वाहतूक म्हणजे त्याने ट्रक वगैरे काही केलं असेल आणि हा सगळा माल घेऊन आला असेल, तो वाहतुकीचा खर्च, वाहतूक खर्च, है ना. वाहतूक खर्च किती आला, 250 रुपये, 250 रुपयाचा त्याला खर्च आला वाहतुकीचा. आता एकूण त्याचा खर्च किती झाला म्हणजे अर्थातच त्यानं तेवढ्यात खरेदी केलं असं त्याला त्याचा अर्थ होऊ शकतो. तर बघा यांची बेरीज करायची, 0 0 0 5 5 5 2 7 7 6 13, 13,750 रुपये हा एकूण त्याला खर्च आला. किती आला, एवढा खर्च आला. आता मला सांगा एवढा खर्च आला तर नंतर काय केलं त्यानं, टेबल आणि खुर्च्या सरसकट 390 रुपये, एक खुर्ची किंवा एक टेबल काही का असेना, 390 रुपयांना सरळ सरळ विकून टाकलं. या दराने 15 टेबल आणि 20 खुर्च्या विकून टाकल्या. मग 20 आणि 10 30 आणि 5 35 वस्तू विकून टाकल्या. 390 गुणाकारामध्ये 35, टोटल किती खर्च, टोटल किती त्या वस्तूंचे पैसे त्याला आले हे पाहायचं आपल्याला. बघा बरं, मग आता आपण इथे गुणाकार करूया. इथे काय करतो मी, असं करतो, 5 0 0, 9 5 45ला 5, हातचे आले 4, 5 त्रिक 15, 16 17 18 19, इथे 19 राहिला, परत इथे 0 द्या, 3 0 0, 3 9 त्रिक 27ला 7, हातचे आले 2 आणि 3 त्रिक 9, 10 11, 0 5 7 2 14, 15 16 राहिले, 9 7 16, 16ला 6 हातचाला 1, हे 3 आणि इथे 1 राहतो. 13,650 रुपये, 13,650 रुपये एकूण पैसे त्याला ह्या सामानांचे मिळाले. सगळे सामान 390 रुपयाला एक या हिशोबाने विकलं तर, म्हणजे त्याला आता खरोखर किती तोटा झाला की नफा झाला? त्याला तोटा झाला. बघा, त्यानं सगळा खर्च केला 13,750 रुपये आणि त्याचे पैसे निघले 13,650 रुपये. मग त्याला याच्यातून ही किंमत वजा करा, 13,650 रुपये ही रक्कम छोटी आहे, एवढूशेकच पैसे मिळाले आणि खर्च मात्र थोडा जास्तच झाला. पहा, वजा करा, 0, 7तून 6 गेला एकच राहतो, 3तून 3 गेले 0, 1तून 0, 100 रुपये त्याला तोटा झाला. किती रुपये तोटा झाला? 100 रुपयाचं त्याचं नुकसान झालं आणि म्हणून तोटा झाला त्याला, तोटा 100 रुपये. याच्यामध्ये ऑप्शन आहे ए, ए नंबरच्या ऑप्शनला राईट करा, तुमचं उत्तर बरोबर असेल. चला घ्या लिहून.